नमस्कार. सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad आपले स्वागत करीत आहे. नवीन सरकार जे स्थापन झालेलं आहे, त्या सरकारकडून सामान्य जनांच्या काय अपेक्षा आहेत, सामान्य शेतकऱ्यांच्या काय अपेक्षा आहेत? जो गरीब शेतकरी आहे, जो मध्यमवर्गीय शेतकरी आहे, ज्याच्याकडे 2-3 एकर जमीन आहे, असा जो गरीब शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याची काय अपेक्षा आहे? तर मायबाप सरकारने आपण निवडणुकीच्या काळामध्ये ज्या आपण आपल्याला जनतेने मते द्यावीत म्हणून आपण ज्या लोकप्रिय घोषणा केलेल्या आहेत, त्या घोषणांची आपण अंमलबजावणी करावी अशी सामान्य जनांची, सामान्य शेतकऱ्यांची सरकारकडून अपेक्षा आहे. आणि एका बाजूला मोठे मोठे अर्थतज्ञ सांगतात की महाराष्ट्र शासनावर कर्जाचा डोंगर आहे आणि आपण निवडणुकीमध्ये ज्या लोकप्रिय घोषणा केलेल्या आहेत, त्या काही लोकप्रिय घोषणांच्यापैकी जसं की लाडकी बहीण योजना ही आपण तिची अंमलबजावणी देखील सुरू केलेली आहे. तेव्हा आता लाडक्या बहिणींची अपेक्षा आहे की आपण जे 2100 रुपये जे आपण देण्याचे मान्य केलेलं आहे, ते आता आपण त्वरित लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करावं अशी लाडक्या बहिणींची अपेक्षा आहे. दुसरं अत्यंत महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची अशी अपेक्षा आहे सामान्य जणांची की जर आपल्या डोक्यावर प्रचंड कर्ज असेल तर आता येणाऱ्या सरकारमधील मंत्र्यांनी, मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांनी काटकसर करणे गरजेचं आहे. कराच्या रूपाने आलेला पैसा जो आहे त्या पैशाचा योग्य वापर करून आपण जास्तीत जास्त पैशाची काटकसर करावी अशी सामान्य जणांची अपेक्षा आहे. जसं की आपण आपल्या नवीन होणाऱ्या कॅबिनवर खर्च, आपल्या बंगल्यांवर खर्च, आपल्या प्रवासाचा खर्च, आपल्या कुटुंबियावर होणारा खर्च, आपल्या कार्यकर्त्यांवर होणारा खर्च, हा जर खर्च आपण टाळला तर काही प्रमाणामध्ये पैसे वाचतील व आपल्याला ज्या आपण योजना जाहीर केल्यात त्या योजना जाहीर करण्यासाठी त्या पैशाचा वापर होईल. तर सामान्य जणांची हीच अपेक्षा आहे की येणाऱ्या सरकारने, मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी आपल्या जे मंत्रिमंडळ आहे, जे आपले आमदार आहेत, त्यांनी काटकसर करून हा जनतेचा पैसा वाचवण्याचा प्रयत्न करावा. कारण आपल्या प्रवासावर किती खर्च होतो, आपल्या बंगल्यांवर किती खर्च होतो, आपल्या कॅबिनवर किती खर्च होतो, ह्या सगळ्याच्या हे सगळं आपल्याला टाळता येईल आणि जास्तीत जास्त बचत करून आपण हा सरकारी पैसा वाचवावा व आपण ज्या लोकांना जाहिरातीच्या रूपाने जी आश्वासनं दिली आहेत त्या आश्वासनांची पुरेपूरता करण्यासाठी आपण प्रयत्न करावं अशी सामान्य जनांची अपेक्षा आहे. विशेषतः शेतकऱ्यांची अपेक्षा फार मोठी अपेक्षा नाही. हो, इथे आमच्या पुणे भागामध्ये किंवा जुन्नर, पुणे आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये आणि महाराष्ट्रातल्या आणखी काही भागामध्ये वाघांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि वाघांच्या बिबटे वगैरे जे प्राणी आहेत त्यांच्यापासून अक्षरशः शेतकरी धास्तावलेला आहे. त्यांना शेतामध्ये जायला भीती वाटते. तर त्या वाघांचा काहीतरी बंदोबस्त आपल्याला करावा लागणार आहे. अर्थात आपण हे वाघ ग्रामीण नागरी भागात काय येतात तर जंगलामध्ये त्यांना पाण्याची सोय नसते, म्हणून सरकारने जंगलांमध्ये ठिकठिकाणी छोटे छोटे तळे करून जर वाघांना किंवा ते जे प्राणी आहेत जंगलातले त्यांना जर पाण्याची सोय केली तर शक्यतो हे वाघ आपल्या नागरी भागात येणार नाहीत. तर अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याकडे आपल्याला लक्ष द्यावं असं सामान्य शेतकऱ्यांची मागणी आहे. दुसरी सामान्य शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की आपण जे बी बियाणं देतात तर ते बोगस बियाणाची शक्यता, बोगस बियाणं पण बऱ्याच वेळा दिलं जातं, शेतकऱ्याचे नुकसान होते. तर बोगस बियाण्याच्या संदर्भामध्ये जास्तीत जास्त सरकारने लक्ष देऊन चांगलं बियाणं, चांगलं बी शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्या अशी एक सामान्य शेतकऱ्यांची मागणी आहे. दुसरं अत्यंत महत्त्वाचं म्हणजे लाईट जी आहे ती लाईट दिवसा द्या. रात्रीचं वाघाची भीती असल्यामुळे रात्रीचं पाणी भरणं हे शेतकऱ्यांना अत्यंत त्रासदायक आहे. भीतीपोटी रात्रीचं आपल्या शेतामध्ये जाऊन आपल्या पिकाला पाणी द्यावं लागतं. तर दिवसा लाईट द्या ही साधी मागणी आहे. ही मागणी आपण सरकारने या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये याची अंमलबजावणी करावी अशी सामान्य शेतकऱ्यांची आपल्याला मागणी आहे. विशेषतः खतं, बोगस खतं, बोगस औषधं हे प्रमाण वाढल्याची शक्यता असते. तर या गोष्टीकडे देखील शासनाने लक्ष द्यावं. खतांच्या किमती कमी करा अशी सामान्य शेतकऱ्यांची मागणी आहे. औषधांची कमी म्हणजे फवारणी जे पिकांवर आपण शेतकरी फवारणी करतात त्या औषधांच्या किमती भरपूर वाढलेल्या आहेत, त्या किमती कमी करा अशी एक छोटी छोटी मागणी या शेतकऱ्यांची आहेत. जर आपण या मागण्याकडे लक्ष दिलं तर सामान्य जणांना आणि सामान्य शेतकऱ्यांना दिलासा मिळेल व आपण मोठे मोठे प्रकल्प राबवाल तेव्हा राबवाल, पण सामान्य माणसांची ही अपेक्षा आहे की त्यांच्या ज्या छोट्या छोट्या गरजा आहेत त्या छोट्या गरजांकडे आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे. कारण शेतकऱ्याला त्याच्या शेतामध्ये तो राबराब राबतो आणि त्याला या छोट्या छोट्या गोष्टीकडे त्याला त्रास होतो. तर या गोष्टीकडे शासनाने लक्ष दिलं पाहिजे. आणि जो बाजारभाव मिळतो, जे बाजाराचे जे जिथं ज्या काही कमिट्या आहेत त्या कमिट्यावर शेतकऱ्यांच्या, जे शेतकरी आहेत, जे हुशार शेतकरी आहेत, जे शेतकऱ्यांना त्यांचं संपूर्ण अर्थव्यवस्था शेती टिकवते, अशा शेतकऱ्यांचा सल्ला घेऊन आपण ते कशा पद्धतीने बाजारभाव करायचे, लावायचे आणि शेतकऱ्यांना चार पैसे, त्याला चार त्याचा जो खर्च झालेला आहे तो खर्च निघून त्या शेतकऱ्याला चार पैसे कसे मिळतील यासाठी शेतकऱ्यांचा सल्ला घ्या. आणि मायबाप सरकारने या छोट्या छोट्या बाबींकडे जास्तीत जास्त लक्ष देणं गरजेचं आहे हे सामान्य जनांना वाटते. तेव्हा आपण या कामामध्ये विशेषतः आपण पाहतो की या बऱ्याचशा गोष्टी आहेत की पाणी अडवा पाणी जिरवा किंवा डोंगरावर पडणारं पाणी वाहून जाते आणि डोंगर उतारावर छोटे छोटे तळे बांधले आणि ओढ्या नाल्यामध्ये आपण भरपूर प्रमाणात आता त्या पाटबंधारे छोटे छोटे तलाव पण बांधलेत, पण आणखीनही तलाव बांधू शकता, कारण जेणेकरून ठिकठिकाणी पाणी अडवलं, पाणी त्या ठिकाणी थांबलं तर विहिरींना पाणी वाढतं, बोरला पाणी वाढतं आणि शेतकऱ्याचे 4 महिने पिकं चांगले निघू शकतात. तेव्हा आपल्याला आणखीनही तळे बांधावं लागतील. डोंगरांच्या उतारावर पाणी जे अडवून त्या ठिकाणी आणि ओढे नाल्यांमध्ये आणखीनही गावांमध्ये आणखीनही छोटे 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 तलाव आपण या ठिकाणी बांधू शकता आणि ते बांधणं गरजेचं आहे का जेणेकरून विहिरींना पाणी वाढेल आणि शेतकरी आपली 4 महिन्याची पिकं घेऊ शकतात. तेव्हा या गोष्टीकडे आपल्याला म्हणजे या पाण्याच्या संदर्भामध्ये आपल्याला लक्ष द्यावं लागेल. आपल्याला या ठिकाणी झाडं वाढवायला पाहिजे, जंगल वाढवायला पाहिजे, पर्यावरणाच्या दृष्टीने देखील आपल्याला प्रयत्न करावा लागेल. त्यासाठी या महाराष्ट्रामध्ये चांगल्या सेवाभावी संस्था आहेत त्यांची देखील मदत घ्यावी लागणार. आता तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार साहेबांच्या पक्षामध्ये प्रसिद्ध सिने अभिनेत्री सयाजी शिंदेसाहेब यांनी तर पक्षात प्रवेश केलेला आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेसचे स्टार प्रचारक होते आणि त्यांना झाडे लावा आणि जंगल वाढवा आणि पाण्याच्या संदर्भात त्यांचा खूप अभ्यास आहे. तेव्हा अशा सयाजी शिंदेसारखे किंवा नाना पाटेकर साहेब यांच्यासारखे किंवा मकरंद अनासपुरे किंवा आमिर खान यांच्यासारखे अशा व्यक्तींचा सल्ला घेऊन त्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये आपलं जंगल आणि झाडं झुडपं आणि पाण्याच्या संदर्भामध्ये आपण चांगल्या प्रकारचं नियोजन करू शकता. अशा गोष्टी आपल्याला करणं क्रमप्राप्त आहे. आणि मायबाप सरकारने या सामान्य जणांकडे आणि सामान्य शेतकऱ्यांकडे आणि आता आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत या लाडक्या बहिणींचे पैसे ताबडतोब आपल्या त्यांच्या खात्यामध्ये टाकावेत अशी सामान्य जणांची अपेक्षा आहे. तेव्हा या ठिकाणी मायबाप सरकारला आणि फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांच्या कार्याला शुभेच्छा देऊन त्यांनी जास्तीत जास्त काटकसर करून जे आपण आश्वासन दिलेत त्या आश्वासनांची परिपूर्तता करण्यासाठी त्यांनी लक्ष द्यावं, हीच सामान्य जनांची आपल्याकडून अपेक्षा आहे. धन्यवाद.